पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
स्तोत्रसंहिता सत्तावीस चार म्हणते, एक गोष्ट जी मी प्रभूकडे मागितली आहे ज्याच्या प्राप्तीसाठी मी झटेन. झटणं हा महत्वाचा शब्द आहे. आपल्या सर्व शक्तीनिशी झटून पाठलाग करणं. सध्या तुम्ही कशासाठी झटत आहात? तुम्ही देवासाठी झटता आहात का, की देवाशी तुमचं नातं म्हणजे फक्त एक औपचारिकताच आहे? तुमच्या जीवनात त्याचं मुख्य स्थान आहे की तो तुमच्या जीवनात नावालाच आहे? तो फक्त रविवार सकाळपुरता आहे की तो तुमच्या सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार आणि पुन्हा सोमवार मंगळवारमध्ये आहे? तुमच्या जीवनातल्या काही गोष्टींमध्येच तुम्ही त्याला स्थान दिलंय की तुमचं सगळं जीवन त्याच्यासाठी उघडं आहे? तुमचा पैसा त्याच्यासाठी आहे का? तुमच्या मनोरंजनात त्याचा हस्तक्षेप चालतो का? तुम्ही त्याला तुमच्या मित्रांच्या बाबतीत बोलण्याची मुभा दिली आहे का? तुमच्या बोलण्यात किंवा तुमच्या विचारात किंवा तुमच्या वेशभूषेतही देव देव आहे का? बघा, आपण देवाला आपल्या जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रात सहभागी करून घ्यायला हवं. यामुळे देवाशी आपलं जवळचं नातं विकसित होतं आणि देवाशी सहभागिता दृढ होत जाते. हे किती उत्साहित करणार आहे हे तुम्ही समजून घ्या की जर जर मी म्हटलं की एखाद्या लोकप्रिय आणि तुम्हाला आवडणाऱ्या व्यक्तीशी जवळचं नातं जोडायला तुम्हाला कसं वाटेल, तर तुम्ही अत्यानंदाने वेडे व्हाल. बघा, मी इतकी महत्वाची नसतानाही माझी स्वाक्षरी घेण्यासाठी लोक तीन तास रांगेत उभे राहायला तयार असतात आणि सही मिळवण्यासाठी हे करतात ते. बघा, माझ्यासोबत फोटो काढण्यासाठी, हात मिळवण्यासाठी, आणि मी मी हे कधीच केलं नसतं नक्कीच. पण लोकांना जेव्हा तुम्ही मदत करता तेव्हा ते तुमच्यावर प्रीती करतात. आणि बघा, जर एखाद्या व्यक्तीसाठी लोक असं करतात तर देवासाठी काय करायला हवं? म्हणजे देवाबरोबर वेळ घालवण्यासाठी कोणी रांगेत उभं राहिलंय का कधी? चांगली बातमी ही की त्याला आपल्याशी जवळीक साधायची आहे. जवळीक. देवाला भेटण्यासाठी आपल्याला चर्च नावाच्या सुंदर इमारतीत जाण्याची गरज नाहीये. तो तुमच्या अंतःकरणात राहतो, म्हणून तुम्ही कधीही आणि केव्हाही त्याच्यासोबत असू शकता. आणि त्याला त्याला तुमची जवळीक हवीच आहे. त्याला ती महत्वाची वाटते. प्रभूकडे मी एक वरदान मागितलं, त्याच्या प्राप्तीसाठी मी झटेन ते हे की आयुष्यभर परमेश्वराच्या घरात माझी वस्ती व्हावी आणि मी त्याचे मनोहर रूप पाहावे. देवाच्या उपस्थितीपेक्षा अद्भुत असं दुसरं काहीच नाही. त्यामुळेच मला सभांमधलं हे वातावरण फार आवडतं, कारण इथे असं वाटतं जसं आपण प्रभूमध्ये मुरतोय. इथे देवाच्या उपस्थितीचा अनुभव येतो. तुमच्यापैकी किती जण सांगतील इथल्या वातावरणात, तुमच्या कामातल्या तणावपूर्ण वातावरणात काय फरक येते सांगा?
इथे तुम्हाला तणाव जाणवत नाही, इथे स्वातंत्र्य आहे. जिथे देवाचा आत्मा असतो तिथे स्वातंत्र्य हे असतंच. पण स्तोत्रसंहिता सत्तावीस मधलं हे वचन आणि यासारखी इतर वचनं आपल्याला सांगतात की जेव्हा आपल्या देवासोबत जवळचं नातं असतं तेव्हा देव आपल्या लढाया लढतो. कारण पुढचं वचन सांगतं, आता सभोवतालच्या माझ्या वैऱ्यांपुढे माझे मस्तक उन्नत होईल. देवाचा मी माझ्या संपूर्ण अंतःकरणाने झटून शोध घेतल्यानंतर मी एका गोष्टीची इच्छा धरली, ती ही की मी देवाच्या उपस्थितीत सदैव राहावं आणि मग माझं मस्तक उन्नत होईल. कुठे? माझ्या सर्व वैऱ्यांवर. जेव्हा आपल्याला कळतं की देव आपल्यावर प्रीती करतो तेव्हा आपण महाविजयी ठरतो आणि आपण देवाच्या सहभागितेत आणि प्रीतीत राहायलाच हवं. आज मी तुम्हाला संदेश देणारे युद्ध देवाचा या विषयावर दुसरा इतिहास अध्याय वीस बघू. आपण जाऊया दुसरा इतिहास अध्याय वीस. मला खात्री आज आपल्यातील प्रत्येकाला विश्वासाने असं बोलायला आवडेल की धन्यवाद प्रभू, कारण मला आणखी लढावं लागणार नाही. देवाने ताबा घेतलाय. मी माझ्या जीवनाचा आनंद लुटेन कारण तू माझ्यासाठी लढतोयस. कुणी आमेन म्हणणार आहे का? आपण वचन एक पाहणार आहोत. हा संपूर्ण धडा शिकायला आपल्याला वचन सत्तावीस पर्यंत जावं लागेल. आज आपण या वचनातच रमणार आहोत आणि यानंतर मवाबी व अम्मोनी आणि त्यांच्याबरोबर मऊन्यातले कित्येक लोक यहोशाफाटावर चालून आले. जुन्या करारामध्ये आपण अशा प्रकारचे शत्रू इस्रायलावर चालून आलेले पाहतो आणि आपल्यावरही शत्रूचा हल्ला होत असतो. तुमच्यावर चालून आलेला हा शत्रू दारिद्र्य हा असू शकतो किंवा आजारपण किंवा कपटी लोक किंवा भूतकाळ किंवा कुरकुरे शेजारी किंवा वाईट बॉस किंवा द्विधा मनस्थिती किंवा एकटेपणा अशासारख्या इतर बऱ्याच बऱ्याच गोष्टी. जेव्हा समस्या उद्भवते तेव्हा आपण काय करायला हवं? आज आपण शिकूया या अतिशय सुंदर अशा वृत्तांतामधून जो दुसऱ्या इतिहासात आहे, जो बऱ्याच गोष्टी शिकवतो. काही लोकांनी येऊन यहोशाफाटास खबर दिली की समुद्रापलीकडून अराम देशाच्या दिशेने एक मोठा समूह तुझ्यावर चाल करून चाल करून येत आहे. तो एनगेदी इथे आलाय. मी नेहमी असंच करते, त्यावर डोकं न खपवता <laughs> मी असं म्हणेन की ते तिथे होते, कारण तुम्हाला ते नीट उच्चारता येत नाही. इथे उभं राहून हे बोलण्याचं धाडस आहे माझ्यात. ही नावं खरंच खूप कठीण आहेत. तर हे सगळे लोक त्याच्या विरुद्ध उठले, त्याच्याकडे बातमी आली. मग यहोशाफाट घाबरला. स्वाभाविकच होतं. जेव्हा एखादी वाईट बातमी आपल्या कानावर येते तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट हीच घडते. कोणी म्हणणार आहे का आमेन?
आपण घाबरतो याचा अर्थ असा नाही की भीतीच्या भावनेपुढे आपण नतमस्तक व्हावं आणि भीतीत जगावं. भीती ही एक भावना आहे, पण तिला तुमच्यावर ताबा मिळवू देऊ नका. ती एक वृत्ती आहे जी भावना निर्माण करते आणि ती देवापासून नसते. भीतीमुळे तुम्ही जागीच स्तब्ध होता किंवा मग मागे जाता, ती तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखते. पण देवाला असं वाटतं की आपण त्याच्यावर लक्ष ठेवून पुढे पुढे जात राहावं, जरी ते भीत भीत करावं लागलं तरीही. हा दुसरा संदेश होईल, पण लक्षात असू द्या, भीतीची भावना काही मामूली गोष्ट नाही, सगळ्यांनाच ती वाटत असते. पण केवळ भीती वाटते म्हणून आपण भित्रे असता कामा नये आणि भीती वाटली तरी तुम्ही घाबरता कामा नये. तुम्ही ही गोष्ट समजून घ्या. तुम्हाला भीती वाटली तरीही तुम्ही तिला प्रतिसाद देऊ नका. तुम्हाला भीती वाटली तरीही तुम्ही विश्वासाचं पाऊल टाकायला शिका. तुम्ही भीतीला धमकवायला शिका. तुम्ही तिच्यावर मात करायलाच हवी. आणि बघा, यहोशाफाटाने योग्य तेच केलं. मग यहोशाफाट घाबरला, पण त्याने एक गोष्ट केली. आणि बघा, जर तुम्ही हे शिकला तर तुम्हाला नक्कीच विजय मिळेल. तो परमेश्वराला शरण जाण्याच्या मार्गास लागला आणि सर्व यहुदाने उपास करावा असे त्याने फरमान सोडले. बघा, तो धावाधाव करून मित्रांकडे गेला नाही. तो प्रभूचा झटून शोध घेऊ लागला आणि त्याने एक निर्णय घेतला देवाला शोधण्याचा. मी तुम्हाला सांगते की तुम्ही एक मनोवृत्ती घडवा. मनोवृत्ती ही एक अद्भुत गोष्ट असते. कलस्सैकरांस तीन मध्ये बायबल म्हणतं, तुम्ही वरील गोष्टींकडे आपलं लक्ष लावा. याचा अर्थ असा, एखादी परिस्थिती ओढवण्याआधीच तुम्ही यासाठी आपलं मन तयार करता, म्हणजे ती परिस्थिती आली की तुम्ही योग्य कृती करायला आधीच तयार असता. काही दिवसांपूर्वी मी माझ्या नवऱ्याला म्हटलं, डेव, तुला कसं वाटेल जर कधी, कारण त्याला खेळ आवडतो आणि त्याला गोल्फ खेळणं फार आवडतं. मी म्हटलं, तुझ्या जीवनात तुला कधी गोल्फ खेळता आलं नाही तर तू काय करशील? तेव्हा तो काय म्हणाला ते ऐका. माझा नवरा खूप हुशार आहे. तो म्हणाला, मी आधीच माझं मन तयार केलंय की कधी तसं झालंच तर मी त्रागा करणार नाही. तुम्हाला ठाऊक आहे लोक काय करतात? त्यांनी आपलं मन आधीच तयार केलेलं असतं. हो, मला ठाऊक नाही मला काय करायचं, जर असं कधी झालंच तर ठाऊक नाही, मी तर कंटाळून जाईन, माझी अवस्था तर केविलवाणीच होईल, बापरे. नाही, तुम्ही आपलं मन तयार करा. जेव्हा तुमच्यावर संकट येईल तेव्हा तुम्ही खंबीरपणे त्याचा सामना कराल आणि जरी भीती वाटली तरी भावनावश होणार नाही. आणि त्या संकटाला तोंड देण्यासाठी तुम्ही पहिली गोष्ट कराल ती म्हणजे स्वतःला देवाचा शोध घेण्यासाठी लावाल आणि त्या स्थितीविषयी त्याचं म्हणणं ऐकाल. कोणी आमेन म्हणणार आहे का?
संकटामुळे घाबरून जायची गरज नाहीये, देव आपल्या पक्षाचा आहे. मी म्हटलं संकटामुळे घाबरून जायची गरज नाही, देव आपल्या पक्षाचा आहे. आत्ता जे मी तुम्हाला सांगितलंय तेच मी पुन्हा सांगेन, कारण तुम्हाला हे नीट समजावं अशी माझी इच्छा आहे. कुठलीही परिस्थिती येण्याआधी तुम्ही आपलं मन तयार करा. बऱ्याचदा लोक माझ्याकडे येतात एकाकीपणाची भीती घेऊन. बघा, वर्षभरात आमची सगळी मुलं सोडून जातील, तेव्हा आमच्यासाठी तुमच्याकडे काय सल्ला आहे? आणि बघा, मजा करा ना, घर शांत आहे, हर्ष करा, शॉपिंगला जा, थोडा बदल म्हणून स्वतःवर पैसे खर्च करा. सगळं काही उद्ध्वस्त झालं असं समजायची गरज नाहीये. मन घट्ट करा. हे माझ्या जीवनातलं नवीन वळण असेल. या काळाचाही मी आनंदच लुटणार आहे. आणि सैतान मात्र तुमच्या खांद्यावर बसून म्हणत असेल की आता बघा, हे नेहमी असंच घडतं, मुलं तुम्हाला सोडून जातात तेव्हा तुम्ही खिन्न होता, तुम्ही त्यांच्यासाठी आपलं जीवन खर्च केलेलं असतं आणि ते तुम्हाला सोडून जातात. एकाचं लग्न होतं, एक जण कॉलेजला जातो, बहुतेक ते तुम्हाला विसरणार असतात आणि तुम्ही तुम्ही इथे येऊन बसता आणि तुम्हाला जीवन नीरस वाटतं. तेव्हा तुम्ही म्हणायला हवं की सैताना तू खोटा आहेस, हा माझा नवीन प्रवास असणार आहे आणि तो आनंददायी असणार आहे. तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी मन घट्ट करू शकता. तुम्ही विजयासाठी किंवा पराजयासाठीही आपलं मन तयार करू शकता. आणि मी तुम्हाला सांगू शकते, तुम्ही आपलं मन चांगलं तयार करा. देवासोबत वेळ घालवण्याचा हा भाग आहे. देवासोबत वेळ घालवताना चांगल्या गोष्टी करा, आपल्या चुका कबूल करा, ज्या गोष्टी योग्य केल्या नाहीत त्या आठवा, गरज असेल तर यादी करा. डेव आणि मी आम्ही दोघेही चुकांची यादी करतो आणि प्रार्थनांची यादी करतो, अपेक्षांची यादी करतो. तुमची कबुली अशी असायला हवी की प्रत्येक संकटासाठी मी माझं मन तयार करतो आहे आणि जेव्हा कधी शत्रू माझ्या विरोधात येईल तेव्हा मी त्याच्यापुढे भीतीमुळे झुकणार नाही. संकटाच्या वेळी माझी पहिली प्रतिक्रिया असेल देवाचा शोध घेणं, कारण देवाजवळ आपल्या प्रत्येक परिस्थितीसाठी ठोस उत्तर असतं, जर ते जाणून घ्यायची इच्छा असेल. आमेन. तुम्ही आपलं सगळं लक्ष देवाकडे लावा. एक महत्त्वाची गरज समजून त्याने हे केलं आणि मला हे आवडतं. जेव्हा तुम्ही दवाखान्यात जाता बघा, तेव्हा सगळ्यात आधी तुमच्या महत्त्वाच्या लक्षणांची तपासणी होते, त्यावरून खात्री पटते तुम्ही मरणाच्या जवळ आला नाहीत. विस्तारित मध्ये याचा वारंवार उपयोग केलाय. अत्यंत महत्वाची गरज समजून आपण देवाचा शोध घ्यायला हवा, कारण आपण देवापासून जर ऐकलं नाही तर आपली समस्या सुटणारच नाही, कधीही नाही, कधीही. यहुदी लोक परमेश्वराचे सहाय्य मागण्यासाठी एकवट झाले. यहुदाच्या सर्व नगरातून ते परमेश्वराचा धावा करण्यास आले. त्याची मनधरणी करण्यासाठी ते एकत्र जमले. ते फक्त एवढंच म्हणाले नाही, देवा मला मदत कर. ते अगदी काकुळतीने करत होते. त्यांना तीव्र इच्छा होती देवाचं मुख पाहण्यासाठी, ते झटत होते पूर्ण इच्छेने. मला आठवतं एकदा कुणीतरी माझ्या भावना चांगल्याच दुखावल्या होत्या आणि मी त्यांना क्षमा करण्याची गरज होती. मला देवाच्या वचनाशी पुरेशी जाण होती, पुरेसा अनुभव होता. जर मी अक्षमाशीलतेतच राहिले तर माझं जीवन विषारी होऊन जाईल. त्यामुळे तुमची अवस्था दयनीय होते, तुरुंगातल्या व्यक्तीसारखी. तुमच्या मनात कुणाविरुद्ध जर काही असेल तर ते वेदनादायक असतं. किती जण याच्याशी सहमत आहेत की ते वेदनादायक असतं? आणि सूड उगवणंही आपल्या हिताचं नसतं. देव आपला सूड उगवणार आहे, आपण त्याच्यावर विश्वास ठेवावा, तो सगळं काही चांगलं घडवून आणतो. पण कित्येकदा त्याला वाटतं आपल्या अपेक्षेपेक्षा अधिक वेळ लागतो. देवाला वाटतं की आपण लोकांसाठी प्रार्थना करावी, त्यांनी आशीर्वादित व्हावं आणि त्यांना देवापासून प्रकटीकरण मिळावं, देवाने त्यांच्याशी बोलावं आणि त्यांनी काय करायला हवं ते त्यांना दाखवून द्यावं. तुमचं जे काही चुकलं ते देवाला विचारा, कारण बऱ्याचदा आपण फक्त इतरांच्याच चुका बघत राहतो. आपण प्रार्थनाच नव्हे तर क्षमाही करायला हवी आणि क्षमा करण्याचा निश्चय करायला हवा. वाईट लोकांविषयी वाईट बोलणं सोडून द्यायला हवं. त्यांच्यासाठी प्रार्थना करा, म्हणजे तुमचं दुखावलेलं मन सुखावेल. बघा, मी रागात होते आणि क्षमा करणं गरजेचं आहे ठाऊक असतानाही मी ती करत नव्हते. आणि देव त्याच्या आज्ञेप्रमाणे सगळं काही करायला तुम्हाला शक्ती देईल जर तुम्ही त्याच्याकडे जाऊन काय काय करायचं ते कळेपर्यंत स्थिर राहिला तर. मग मी मी खोलीत गेले तेव्हा आमचं जे घर होतं तिथल्या खोलीत, आता आम्ही त्या घरी राहत नाही. मला आठवतं की मी माझं बायबल घेतलं, मी खाली जमिनीवर बसले आणि म्हटलं, प्रभू मला आजचा दिवस रागात घालवायचा नाहीये. मी डेववर सतत चिडायचे, कारण मला वाटायचं की तो घरामध्ये असेल आणि जर तो घरामध्ये असला तर मी माझी मनस्थिती ठीक ठेवायलाच हवी, नाहीतर मग तो लगेच ओळखेल की माझं काहीतरी बिनसलंय. आणि मला रात्रभर माझ्या खोलीत कोंडून राहायचं नव्हतं. मला आशेचा किरण आशेचा किरण हवा होता. म्हणून मी खाली जमिनीवर बसले आणि म्हटलं की मी इथून जाणार नाही, मी इथून जाणार नाही जोवर तू मला डेवशी बोलण्यासाठी कृपा पुरवत नाहीस तोवर मी इथून जाणार नाही. बघा, फक्त रागावरची काही वचनं वाचा, क्षमाशीलतेवरची काही वचनं वाचा. चला आता वचनातलं सामर्थ्य तुम्हाला मुक्त करील.
आपण हे केलं तर आपल्या पदरी निराशा निराशा येणार नाही. कारण आपण काय करतो, आपण कुणाला तरी फोन करून सांगतो आपण किती चिडलोत आणि तीन चार लोकांना आपण हेच सांगतो आणि मग त्या गोष्टीचे विचार आपण आपल्या मनात घोळवत बसतो आणि मग सैतानाला जे सांगायचं असतं ते ऐकून आपलं मन सुखावतं. आणि बघा, ही काही पहिलीच वेळ नाही त्याने असं केलंय आणि जर तू त्याला अशीच क्षमा केलीस तर त्याला वाटेल की हे चालू शकतं, तो वारंवार त्याच गोष्टी करत राहील वारंवार. अगदी बरोबर आहे आणि मी आता खूपच वैतागलोय आणि मी या खेपेस त्याला क्षमा करणारच नाही, अगदी शेवटची क्षमाही करणार नाही. तुम्हाला समजायला हवं सैतानाला कसं उत्तर द्यायचं. आमेन. किती जणांना ठाऊक आहे सैतानाचे हस्तक तुमच्या अवतीभोवती घोटाळतच असतात? ऊ, हा दयनीय दिसतोय. मी माझं मन तयार केलंय की जोवर देव मला सामर्थ्य देणार नाही तोवर मी त्याला सोडणार नाही. मी काही बघा मी काही देवाचा थोडाफार शोध केला नाही. मी म्हणाले क्षमा करायला मदत कर. मी याविषयी फार निग्रही होते, माझा ठाम निर्धार होता, मी माझ्या मताशी अगदी ठाम होते आणि मला त्याचे रिझल्ट्स मिळालेच. आज कोणी माझं ऐकतंय का नीट? देव आपल्याशी कसं बोलत असतो, आपण त्याचा शोध घ्यायला लागल्यानंतर कसं समजायचं की त्याला काही सांगायचंय ते? इथे पहिली गोष्ट आहे की त्याने तुम्हाला विश्वासाची देणगी द्यायला हवी. बघा, देव आपल्या जीवनात जेव्हा एखादी गोष्ट करतो ती करण्यापूर्वी तो आपल्याला विश्वासाची देणगी देत असतो आणि या वरदानामुळे देवाच्या कार्याकडे पाहण्याची आत्मिक दृष्टी आपल्याला प्राप्त होते आणि आपण म्हणतो मी हे हाताळू शकेन, मी हे करू शकेन. देवला आणि मला विश्वास आहे की आम्ही हे सेवाकार्य चालवू शकतो. जर मी तुम्हाला सांगितलं की हे सेवाकार्य चालवायला आम्हाला दर महिन्याला किती पैसे लागतात तर तुमचा जबडा खांद्यापर्यंत वासेल अहो. एक गोष्ट सांगू, या गोष्टीची आम्हाला चिंता नाही, कारण आमचा पूर्ण विश्वास आहे. काही तणाव नाही, काही चिंता नाही. आम्ही हे करत आहोत कारण देवाची तशी इच्छा आहे. आम्ही ते करू नये असं त्याला वाटलं तर पैशांचा ओघ संपून जाईल, मी नातवांसाठी अंगाई गाईन. तुमच्या जीवनात काही घडावं म्हणून आटापिटा करायची गरज नाही, कारण देवाला तुमच्याकडून काही करून घ्यायचं असेल आणि तुम्ही विश्वासू असाल तर देव ते कसंही करणारच आहे. आमेन. आणि आपल्या जीवनातल्या बऱ्याचशा क्षेत्रात आपल्याला विश्वासाचं दान मिळालंय, पण तुम्हाला सध्या त्याची जाणीवच नाहीये. देवाने तुमच्यासाठी जे सोपं केलंय तेच दुसऱ्या कुणासाठी अगदी अशक्य असू शकतं. मी अनेक लोकांना कठीण परिस्थितीत बघितलेलं आहे. म्हणजे मला अशी एक व्यक्ती ठाऊक आहे जी सध्या फारच कठीण प्रसंगातून चालली आहे. तिच्या एका मुलाच्या बाबतीत आणि या स्त्रीवर जी देवाची कृपा आहे ती अद्भुत आहे. तिच्यावर खूप मोठी कृपा आहे, कारण कारण ती खुश आहे, ती शांतीत आहे. ती म्हणते मला ठाऊक आहे हा हा त्याचा निर्णय आहे, माझी खात्री आहे की देव त्याची काळजी घेईल आणि या मुलाने जर देवाचं ऐकलं नाही तर तो माझंही ऐकणार नाही, त्यामुळे मी माझं जीवन अशांत करण्यात काहीच अर्थ नाही. आणि मी विचार केला हीच तर देवाची कृपा आहे. तुम्ही देवाला शोधता तेव्हा देव तुमच्याशी बोलला की तुम्हाला कळतं की देव बोललेला आहे ते, आणि त्याने तुमची सुटका केली नाही तर तो त्यामधून जाण्यासाठी तुम्हाला बळही देतच असतो. आमेन. कित्येक लोक सध्या संकटातून जात असतील, पण देव त्यांचा विश्वास वाढवील. लोक मला नेहमीच म्हणतात, मला नाही समजत तू हे सगळं कसं करतेस, कसं काय जमतं तुला हे सगळं, कसं काय जमतं तुला. देवाच्या सहाय्याने काय करावं आणि काय नको ते देवाला विचारताच देवाची शांती येते. शांतीत चाला, ज्यात अशांती आहे ते करू नका. देव योग्य व्यक्तीकडून तुम्हाला योग्य मार्गदर्शन देईल किंवा तो स्वतःच तुमच्यासाठी मोठं दार उघडेल. देवाने पाठवलेली दैवी मदत पाहायला मला खूप आवडतं, कारण तो योग्य वेळी योग्य व्यक्तीशी तुमची भेट घडवतो जो तुम्हाला अचूक मार्गदर्शन करू शकतो. आणि तो देव आहे. देवाला शोधलं की तो उत्तर देतो. आपण प्रार्थना केली की देव आपली दिशा आखतो. आपण कदाचित उजवीकडे वळणार असतो, पण काही कारणास्तव आपण अचानक डावीकडे वळतो आणि देव अशा प्रसंगातून आपल्याला वाचवतो ज्याचे परिणाम खूपच गंभीर झाले असते. बघा, अनेकदा जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा देव अगदी आपल्या नकळत आपलं मार्गदर्शन करतो आणि या दैवी मदतीची आपल्याला सवय असल्यामुळे आपल्याला तिच्या मोल आणि महत्वाची जाणीव होत नाही, जे खूप भयंकर आहे. प्रभूकडे एकदा मी कुरकुर करून म्हणाले की प्रभू, तू त्या अद्भुत गोष्टी का करत नाहीयेस ज्या तू माझ्यासाठी करायचास जेव्हा मी तुझ्या मागे चालायला शिकले? असं वाटत होतं जसं माझ्यासाठी खूप अद्भुत गोष्टी घडतायत. तेव्हा देव काय म्हणाला होता ते मला आठवत आहे. जॉयस, मी पूर्वी जे काही केलं तेच मी आत्ताही करतोय, फक्त तुला आता त्याची सवय झाली. जेव्हा देव तुमच्याशी पहिल्यांदा बोलला तेव्हा तुमचा त्यावर विश्वास बसला होता का? सांगा मला, तुम्ही सांगा. विश्वास बसला होता का? तुम्हाला आठवतंय का? ती तुमच्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट नव्हती का? आता हे लक्षात ठेवा, असं नेहमीच घडतं. तुम्ही देवाचं ऐकत असाल तर याची खात्री बाळगा की देव तुमची दिशा ठरवतोय, तो तुमची व्यवस्था करतोय, तुमच्यावर त्याची मर्जी आहे आणि त्याची कृपादृष्टी आहे. तो तुमच्या प्रत्येक पावलावर लक्ष ठेवतोय.
परिस्थिती तुम्हाला स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागायला भाग पाडू शकते. बऱ्याचदा देव आहे त्या परिस्थितीतून आपल्याला नेतो आणि जर माझी परिस्थिती अशी असेल की मला दुसरा पर्यायच नसेल तर मी म्हणायला हवं की मी यातून जावं अशी देवाची देवाची इच्छा आहे. माझ्या बाबतीत त्याची हीच इच्छा असेल. मला याची तेव्हा कल्पना आली जेव्हा मागच्या वेळी मी भारतात जाण्याचा प्रयत्न केला, कारण मी तिथे बारा वेळा जाऊन आले आहे. गेल्या वीस वर्षांच्या काळात आम्ही एक मोठं कार्यालय उभारलंय जिथे भारतातले दोनशे कर्मचारी काम करतात. तर आम्ही त्या सुंदर देशातल्या सुंदर सुंदर लोकांमध्ये पुष्कळशी गुंतवणूक केली आहे. आणि मागच्या वेळी जेव्हा मला माझा विजा मिळवायचा होता तेव्हा मला कळलं की त्यांनी मला विजा नाकारलाय. मागच्या वर्षी कोलकात्यात आमच्या सभा झाल्यानंतर माझा प्रवेश त्यांनी नाकारला. पण बघा बघा हाही एक प्रकारचा सन्मान आहे. मी एका व्यक्तीला सांगितलं तर तो म्हणाला, जा मुली. बघा, संपूर्ण राष्ट्राला सुवार्ता सांगण्यापासून तुम्हाला अडवलं जातं, तुम्ही फेंटनची सामान्य मुलगी आहात म्हणून. तर आम्हाला खात्री होती की जर देवाची इच्छा असेल मी तिथे जावं तर तो मार्गातले सगळे अडथळे दूर करेल. आणि बघा, देवाने अशी सूत्र हलवली की गांधींच्या नातीने हस्तक्षेप करून काळ्या यादीतून माझं नाव खोडलं आणि मला विजा मिळाला. आणि हे सगळं पार करून जेव्हा आम्ही तिथे गेलो तेव्हा इमिग्रेशनमधून जायला मला अडीच तास लागले. आणि म्हणजे तरीही त्यांचा विरोध विरोध हा होताच. आणि माझ्याकडे एक विशेष विजा होता म्हणून ते म्हणाले आम्हाला आम्हाला हा विजा चालणार नाही. आणि तो शनिवार असल्यामुळे योग्य अधिकारी उपलब्ध नव्हते म्हणून आम्हाला तिथे अडीच तास बसावं लागलं आणि इतर अधिकारी पुढे मागे पुढे मागे पळत होते. आणि एक सांगू का, मी अगदी शांत होते. माझ्या मनात एकच विचार होता, देवाला मी इथे हवी असले तर तो नक्की दार उघडेल आणि नसेल हवी तर मी पुन्हा विमानात बसून घरी जाईन. तुम्ही म्हणाल म्हणजे तू सैतानाला धमकावलं नाहीस? आता सैतानाला कसं धमकवायचं ते मी सांगू का? मी माझा एक पाय माझ्या दुसऱ्या पायाच्या समोर ठेवला. माझ्या मते सैतानाला धमकवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे असं म्हणणं की मी हारलेली नाही, मी माघार घेत नाहीये, मी माघार घेणार नाहीये, मी धीर सोडणार नाहीये. मी अनेक वर्ष सैतानावर ओरडत होते आणि तरीही समस्येत होते. आणि मी शिकले की आपण काही गोष्टी केल्या तर देव आपलं युद्ध लढतो. त्यापैकी एक आहे देवाला शोधणं. दुसरी गोष्ट, देव जोवर दार बंद करत नाही तोवर आपण माघार घ्यायची नाही. म्हणजे तुम्हाला देवाची इच्छा लगेच समजेल. आणि जर तसं असेल तर देवाची तुमच्यासाठी वेगळी इच्छा आहे. तो एक दार बंद करतो तेव्हा तो दुसरं उघडतो. आमेन.
कदाचित तुम्ही जीवनाच्या अशा टप्प्यावर असाल जिथे तुम्हाला सगळी दारं बंद दिसतील, पण एक सांगू का, त्याबद्दल दुःख करू नका, कारण देव एखादी गोष्ट करतो तेव्हा तो ती पूर्ण करतो. दुसरं म्हणजे त्याचं प्रत्येक काम आधीपेक्षा उत्कृष्ट असतं. ऐकलत का तुम्ही? देव आपल्या जीवनात जे करतो ते नेहमीच त्याने आधी केलेल्या गोष्टीपेक्षा उत्तम असं असतं. जुन्या दिवसांविषयी बोलणं सोडा, काही दिवस चांगले येत आहेत. देव आपल्या हृदयातून आपल्याशी संवाद साधतो. एक शांत सौम्य आवाज, तो ज्ञानातून बोलतो. तुम्ही प्रार्थनापूर्वक देवाला शोधलं तर देव तुमच्याशी बोलेलच. आणि देवाचं मार्गदर्शन मिळत नाही असं वाटलं तर वचन वाचायला काहीही हरकत नाही. विश्वास ऐकण्याने येतो आणि ऐकणं देवाच्या वचनाने होतं. म्हणजे असं की वचनाचा अभ्यास केल्याने तुम्हाला देवाचा आवाज ऐकू येऊ लागतो. वचनातून तुम्ही त्याचा ऐकाल, आत्म्याने तुम्ही त्याचा ऐकाल, ज्ञानाने तुम्ही त्याचा ऐकाल. देव तुम्हाला मार्गदर्शन करेल. ऐका माझं, ही तुम्हाला मिळालेली सुसंधी आहे की तुम्ही देवाबरोबर जवळचं आणि एक दृढ असं नातं जोडू शकता. काय करावं कळत नाही असं म्हणत जगण्याची काहीच गरज नाही. देव तुम्हाला मार्गदर्शन करून तुम्हाला चालवेल. मी तुमच्याशी बोलते, दुसऱ्या कोणाशी नव्हे. देव तुम्हाला मार्ग आणि दिशा दाखवेल, पण तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी तुम्ही आधी त्याच्याकडे जाऊन त्याचा सन्मान करायला शिका. देवाशिवाय इतर कुणाकडे कधीच जाऊ नका. त्याने तुम्हाला कुठे पाठवलं तरच तुम्ही जाऊ शकता, पण देवाला देवाला विचारल्याशिवाय तुम्ही कुणालाही विचारू नका. बघा, देवाने आपलं युद्ध लढावं असं सगळ्यांनाच वाटतं. मी तर माझ्या लढाया लढून अगदी थकून गेले आणि मला हेच वाटतं की माझ्यापेक्षा देवानेच माझी युद्ध लढावीत. आणि माझ्या जीवनात मी हेच शिकले की या प्रक्रियेत जी गोष्ट गरजेची आहे ती ही की आपण देवाबरोबर एक दृढ आणि जवळचं नातं जोडावं. बघा, मी नेहमी म्हणते, आपल्याला धर्म देण्यासाठी येशू मरण पावला नाही, आपल्याला नियमात बांधण्यासाठी तो आला नाही. कारण नियम पाळण्याच्या प्रयत्नात फक्त निराशाच येते, पण त्याच्याद्वारे तुमचं देवाशी नातं जुळावं म्हणून त्याने आपला प्राण दिला. तेव्हा याची खात्री करा की तुम्ही नात्यावर लक्ष केंद्रित कराल. आणि जेव्हा असं होतं तेव्हा तुमच्या लक्षात येईल की देव तुमची किती काळजी घेतोय ते.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.